तर पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं पुढील व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वाक्प्रचार. तर मराठीच्या पेपरमध्ये प्रश्न क्रमांक चार अ मध्ये तिसरा प्रश्न येतो वाक्प्रचारावरती. प्रश्न असा असतो की खालील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तर चला पाहू वाक्प्रचार म्हणजे काय. तर आता पाहू आपण वाक्प्रचार म्हणजे काय. जर असं तुम्हाला तोंडीला विचारलं तर तुम्ही असं सांगू शकता की जेव्हा एखाद्या वाक्यामध्ये प्रचलित शब्द न वापरता त्या जागी त्याच अर्थाचा नवीन शब्द वापरला जातो त्यास वाक्प्रचार असे म्हणतात. मग वाक्प्रचारामध्ये तुम्हाला अनेक वाक्प्रचार तुमच्या पुस्तकामध्ये, तुमच्या वह्यांमध्ये तुम्ही लिहिता लिहिताल पाहताल, परंतु आता आपण एक एक्झाम्पल पाहूया. खस्ता खाणे हा एक वाक्प्रचार आहे, त्याचा अर्थ आहे कष्ट करणे. तर तुम्ही असं वाक्यामध्ये कसं उपयोग कराल, तर आपण असं लिहू शकतो की आई वडील मुलांच्या शिक्षणासाठी खूप खस्ता खातात. आणि याला आपण काय करायचं, असं अधोरेखित करायचं. तर आज तसेच अनेक जसं की आपण आज अनेक वाक्प्रचार पाहतो, त्याची काही उदाहरणं आता आपण पाहणार आहोत. आता आपण वाक्प्रचारामध्ये काही नवीन उदाहरणं पाहूया. उदाहरणार्थ कान देऊन ऐकणे, त्याचा अर्थ असतो लक्षपूर्वक ऐकणे. त्यानंतर कसब दाखवणे, कौशल्य दाखवणे. आनंद गगनात न मावणे, खूप आनंद होणे. तगादा लावणे, पुन्हा पुन्हा विचारणे. चाहूल घेणे, अंदाज घेणे. आणि असेच अनेक व्हिडिओ तुम्हाला तुमच्या स्क्रीन, अनेक एक्झाम्पल उदाहरणं तुम्हाला तुमच्या स्क्रीन समोर आता दिसत असतील. त्यामध्ये आपण प्रत्येक वाक्प्रचाराचा अर्थ लिहून त्यानंतर याचा आपण वाक्यात उपयोग करणार आहोत. जसं की इथे आपल्या समोर दिसतंय कान देऊन ऐकणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे. मी वर्गामध्ये असताना माझ्या आवडत्या शिक्षकांच्या लेक्चर कान देऊन ऐकले. त्यानंतर कसब दाखवले. माझा मित्र वैभव याने मैदानावर त्याचे खेळामध्ये कसब दाखवले. अशा अनेक उदाहरणं आपण वाक्प्रचारामध्ये घेऊ शकतो. आणि हा एकदम अतिशय सोपा टॉपिक आहे जो तुम्ही छानपैकी तुमच्या पुस्तकामधून अथवा तुमच्या नवनीतच्या गाईडमधून करू शकतात. तर पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.